नमस्कार मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीत काही झाडांना केवळ वनस्पती न मानता त्यांना देवी रूप दिलं गेलं आहे. घरात पवित्रता यावी, सकारात्मक ऊर्जा नांदावी आणि देवतांचा आशीर्वाद लाभावा म्हणून काही जण आपल्या घराजवळ अंगणात किंवा कुंडीत पिंपळ, वड किंवा औदुंबर सारखी पवित्र झाडं लावतात. पण खरंच ही झाडं घराजवळ असणं योग्य आहे का? कुंडीत लावलं तर चालतं का? यामुळे काही वास्तुदोष होतो का? तर चला मग आज या श्रद्धा, शास्त्र आणि अनुभव यांच्या संगमातून या प्रश्नांची उत्तरं शोधूया. पिंपळ, वड आणि औदुंबर यांचं धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. पिंपळाचं झाड हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक आहे. वड झाड हे वटसावित्री व्रत, सौभाग्याचं प्रतीक आहे. औदुंबराचे झाड तुलनेने लहान असते. याला दत्तगुरूचं झाडही म्हणतात. हे शुभतेचं प्रतीक आहे. या झाडांमुळे घराला धोका का मानला जातो? पिंपळ आणि वड ही झाडं फार मोठी होतात आणि त्यांची मुळे खोल जाऊन घराच्या पायाभूत रचनेला त्रास देऊ शकतात. काही वास्तुशास्त्रानुसार या झाडांची ऊर्जा खूप प्रबळ असते, त्यामुळे ती घराच्या मध्यभागी किंवा आत असणं टाळावं. मात्र औदुंबरझाड फार मोठं होत नाही आणि त्याला शुभ मानलं जातं, त्यामुळे ते घराजवळ ठेवलं तरी हरकत नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही झाडे कुंडीत लावू शकतो का? होय, पण पिंपळझाड कुंडीत लावल्यास त्याची वाढ मर्यादित राहते, पण त्याला नियमित पाणी घालणं, दिवा लावणं आणि नमस्कार करणं आवश्यक आहे. वडझाड फार मोठं होतं आणि त्यात पारंब्या येतात, त्यामुळे कुंडीतही लावणं टाळावं. औदुंबरझाड कुंडीत लावणं योग्य आहे आणि त्याला दत्तगुरूंच्या रूपाने रोज मनापासून वंदन केल्यास घरात समाधान नांदतं. झाड आधीपासून घराजवळ असेल तर काय करावे? झाड तोडू नका. ते धार्मिक दृष्टिकोनातून निषिद्ध मानलं जातं. त्याची शाखा नियंत्रित ठेवा. वाढ खूप होणार नाही याची काळजी घ्या. झाडाजवळ स्वच्छता ठेवा, नियमित पूजा करा. शक्य असल्यास झाड घराच्या ईशान्य किंवा नैऋत्य दिशेला ठेवा. झाडे आपल्याला नुसतं ऑक्सिजन देत नाहीत, तर त्या प्रत्येक फांदीत, प्रत्येक पानात श्रद्धा आणि संस्कृती जपलेली असते. झाडं माणसासारखीच असतात, त्यांनाही प्रेम, काळजी आणि स्थान हवं असतं. पिंपळ, वड आणि औदुंबर ही झाडं जर आपण जाणून समजून आदरभावाने आणि योग्य काळजीने कुंडीत लावली तर ती केवळ झाडं राहत नाहीत, ती बनतात आपल्या घरातील देवी ऊर्जेचा स्रोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक छानसा लाईक द्या, तुमच्या नातलगांशी शेअर करा. अशाच अर्थपूर्ण माहितीच्या सोबतीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत झाडं लावा, श्रद्धा वाढवा आणि घरात सुखशांती नांदवा. धन्यवाद.